आज मोहोळ तालुक्याच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्णक्षण निर्माण झालेला आहे. विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने 23 नोव्हेंबर रोजी हा मोहोळ तालुका पारतंत्र्यातून मुक्त होऊन स्वतंत्र झाला आणि आजच्या तारखेला अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्याच्या संदर्भातला माननीय उच्च न्यायालयाचा निर्णय प्राप्त झाला. संतोष सुरेश पाटील विरुद्ध राज्य सरकार 27415 या क्रमांकाने उच्च न्यायालयामध्ये PIL दाखल करण्यात आली होती. अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधामध्ये मोहोळ तालुक्यातील सरकारी वकिलांनी देखील एक त्या ठिकाणी रीट याचिका दाखल केली होती. त्यातील PIL मधील याचिकेच्या संदर्भामध्ये आत्ताच थोड्या वेळापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार अनगर अप्पर तहसील कार्यालय निर्मिती करण्याच्या करता राज्य सरकारने जे नोटिफिकेशन काढलं होतं ते नोटिफिकेशन सेट असाइड करणं म्हणजे ते नोटिफिकेशन रद्द करण्याच्या संदर्भामध्ये आदेश केलेले आहेत. अद्याप आदेशाची प्रत प्राप्त झालेली नाही, त्यामुळं आदेशामध्ये सविस्तरपणे काय नमूद केलेलं आहे या संदर्भात प्रत्यक्ष आदेश प्राप्त झाल्यानंतरच आपल्याला सविस्तर बोलता येईल. तरीसुद्धा आमच्या वकिलांनी दिलेल्या माहितीनुसार अनगर अप्पर तहसील कार्यालयाचं नोटिफिकेशन रद्द झालेलं आहे आणि हा अतिशय आमच्यासाठी आनंदाची बातमी आहे आणि त्यामुळं मोहोळ तालुक्यातील जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या लढ्याला यश आलेलं आहे. या अनगर अप्पर तहसील कार्यालय रद्द करावं म्हणून मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने अतिशय तीव्र स्वरूपाचा लढा दिला होता. या लढ्यामध्ये अनेकांनी उपोषणं केली होती, वेगवेगळ्या पद्धतीची आंदोलनं केली होती, मोर्चे काढले होते, मोहोळ बंद ठेवण्यात आलं होतं. याच्यामध्ये मोहोळ शहरातल्या व्यापाऱ्यांनी, मोहोळ शहरातल्या नागरिकांनी आणि तालुक्यातील सर्वसामान्य जनतेने यामध्ये या आंदोलनामध्ये भरघोस असा पाठिंबा दिला होता. अनगरचे नेते राजन पाटील असतील किंवा तात्कालिक आमदार यशवंत माने असतील यांनी या मोहोळ तालुक्याचे दोन तुकडे करून त्या मोहोळ तालुक्यावर फार मोठा अन्याय केलेला होता आणि त्या अन्यायाच्या विरोधामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आवाज सर्वसामान्य जनतेनं त्या ठिकाणी उठवला होता. आमचा आवाज उच्च न्यायालयापर्यंत गेला आणि उच्च न्यायालयापर्यंत आमच्या भावना पोहोचल्या. ज्या पद्धतीनं अनगर अप्पर तहसील निर्मिती करत असताना कुठल्याही पद्धतीची कल्पना इथल्या जनतेला देण्यात आलेली नव्हती. प्रशासकीय यंत्रणेने फक्त 12 दिवसामध्ये अनगर अप्पर तहसील कार्यालयाची निर्मिती केली होती. राज्यामध्ये जवळपास 60 ते 65 अप्पर तहसील कार्यालयांच्या निर्मितीची मागणी असताना आणि मागच्या 10 ते 12 वर्षापासून संबंधित प्रस्ताव प्रलंबित असताना मोहोळच्या बाबतीमध्ये मात्र 12 दिवसामध्ये अनगरचं अप्पर तहसील कार्यालय निर्माण करण्यात आलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर परत सत्ता येते जाते माहीत नाही आणि म्हणून करता अनगरकरांनी स्वतःचं एक स्वतंत्र साम्राज्य निर्माण करण्याच्या करता या मोहोळ तालुक्याचे स्वार्थापोटी दोन तुकडे केले.
ज्या अनगर गावाला जायला एकही ST नाही, ज्या अनगर गावाला जाण्याची कुणाचीही मानसिकता नाही, कारण नसताना जवळपास 41-42 गावांना त्या अनगर अप्पर तहसील कार्यालयाला जोडून त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला होता. ही अत्यंत संवेदनशील आणि आमच्या मनाशी निगडीत असलेल्या मोहोळ जनतेच्या बाबतीतली ही गोष्ट आहे आणि हा जो निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे, आदेशाची प्रत लवकरच येईलच, त्याच्यानंतर सविस्तर आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊ. परंतु आता या ठिकाणी ह्या निर्णय झाल्याबद्दल मी माननीय उच्च न्यायालयाचे आभार मानतो. यामध्ये खासदार धनंजय महाडिक असतील, संतोष अण्णा पाटील असतील, त्याचबरोबर मोहोळ तालुक्यातील सरकारी वकील असतील किंवा मोहोळमधील जे वकील मंडळ असेल, बार काउन्सिल असेल, या सगळ्यांनी मिळून हायकोर्टामध्ये याचिका दाखल केलेल्या होत्या. त्या सर्वांच्या प्रयत्नाला यश आलं. मी त्या सर्वांचा आभार मानतो आणि विशेष करून मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेचं मनापासून आभार मानतो आणि सगळ्याचं अभिनंदन देखील करतो. धन्यवाद.